खरं तर सकाळच्या 9 वाजल्यापासून मी आज थोडे कामातच आहे, कारण घरी शेत असलं की काम थोडंफार लागतंच. 2-4 दिवस माझे पापडं करण्यामध्ये गेले. अजून सर्व बरंच काही काम बाकी आहे उन्हाळ्याचं, परंतु हरभरे काढून आणलं आणि त्याचं जे मात्र असतं ते नीट करत बसले मी सकाळपासून. कारण किती शिकलेलं असलं माणूस आणि घरी जर शेती असली तर शेतातलं काम थोडंफार नीटनेटकं तरी करावंच लागतंय. त्याच्यामुळे मी हरभऱ्याचं काय म्हणते त्याला मात्र नीट करत बसले. आणि हे बघा, हे पापडं करून झालेले होते, हे विकून द्यावं म्हणून ठेवलेले आहेत. अजून बरंच काही करायचं राहिलेलं आहे. मी आता गच्चीवर आले आणि हे बघा माझा नातू अवकाळी पुन्हा टायमाला गच्चीवर सायकल खेळतोय. ए जा, यशला डबा घेऊन जायचंय, जा स्टंट. अहो कुठं आहे तुम्ही? अरे पडशील ना तसा, जा डबा घेऊन. अहो काय घर ठेवायचे का नाही नीटनेटकं? हा घर काय नीटनेटकं ठेवायचं का नाही हे म्हणलं. हा होय का दन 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 पडवून घर पाडून टाकायचे?
हे नाही का
हा तसं बडवल्यावर सगळं खिळखिळ होत नाही का? सारखं सारखं मारून मारून
कसं करते बघतो.
मारू नका तसं. सरका तुम्ही, सरका, आताच ठेवायचे व्हिडिओ, सरका.
हे काय असं हरभऱ्याचं निघालेलं कांड सगळं स्वच्छ करून हरभरे बाजूला काढावे लागतात. शेतकऱ्याला एकही ज्वारीचा दाणा किंवा हरभरे असं वाटोळ केलेलं आवडत नाही, कारण त्याने एका एका ह्या हरभऱ्याच्या ज्वारीसाठी दाण्यासाठी कष्ट केलेलं असतं. तुम्ही तिकडून बसा ना, होय इकडून बसा. तेव्हा तिकडे सगळे हरभरे गेले, ती मला झाडून द्या की तेवढं.
इकडे
हा
इकडे.
हा तेवढे हरभरे तेवढे द्या की मला वाकायत नाही.
कोणत्या हरभरे?
हे इकडे पळाले, तुम्ही उधळा म्हणले ते उधळून पलीकडेच गेले.
ही पळालेली.
हा
मग शेवटला घ्यायचं असतो.
हा उधळायला गेले मी लवकर होईल म्हणून.
त्याच्यामध्ये आहेत का?
ती पाकडलेलं आहे नाही, ते उडून गेले.
मध्ये आहेत त्याच्या? काय?
मग ती फड्यानं घ्या की इकडं अलीकडं. खेकडे आणायला चालला होता. काळ्या मिरच्यात करणार आहे ह्यावेळेस. तेवढं टोपलं द्या की, टोपलं टोपलं तेवढं तेवढं टोपलं टोपलं होय तेवढं टोपलं द्या.
केलं.
काय करायला की हे बघा, असं हे असे हरभरे नीट करून काढावे लागतात. मी आपल्याला पहिल्या वेळेस मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बघा, पावसावर शेती अवलंबून असते आणि पाऊस जर चांगला झाला तर रबीसुद्धा चांगली येते. तर यावर्षी आम्हाला खूप पावसानं धोका दिलेला आहे, कारण पाऊस मान कमी झाल्यामुळे
सायकल दे मला ते स्टँडवर.
आमच्या 2.5 चक्करमध्ये फक्त 4.5 कट्टे हरभरे निघाले.
ठीक आहे.
मी सांगितलं होतं ना, शेत पिकलं तरच शेतकऱ्याला फायदा होतो. 10,000 घालावे लागतात शेतामध्ये, अंदाज म्हणाले बरं का, मी उगाच सहज सांगायले तुम्हाला. 10,000 घातले 15,000 मिळतात, मग 5,000च मिळाले ना आपल्याला. मग ती बी भरण केलेलं कुणीकडंच गेलं, आपली मेहनत कुणीकडंच गेली, त्याचं काहीच मोजमाप लागत नाही. त्याच्यामुळे स्थिती घरात माल येईपर्यंत
बोला.
हो का, सकाळपासून वर कर ना, सकाळपासून ही हरभऱ्याचा भुसा का पाकडत होते, ही सगळं पाकडून पाकडून आता त्याच्यामध्ये एवढे हरभरे निघाले. हो का बघा, एवढे हरभरे निघाले. मग शेतकऱ्यांना असलं टाकून कसं द्यावं? एक एक हरभरा गोळा करून हे का टोपलं भरलं. ही शेतकऱ्याची खरी मेहनत राहते. आता ही मी खाली घेऊन चालले. अरे बापरे. आता मग ह्याची हरभऱ्याची डाळ करायची वर्षभरासाठी, म्हणजे आपल्याला निवांत होते, पुन्हा विकत आणायची गरज लागत नाही. अरे बापरे,
बंद करू का?
चल चल खाली. का इतकं सगळं असं मेहनतीचं काम करावं लागते शेतकऱ्याला बाबा, काय करावं, कशासाठी तर पोटासाठी, दुसरं काय कारण आहे.
करू बंद.
हा.